हॅलो, सर्वांना नमस्कार. मी नेहमीप्रमाणेच आपल्या पुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. त्रिशरण पंचशील ते सूर जुळाले, त्रिशरण पंचशील ते सूर जुळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. तीव्र ज्ञानाचा लावणी प्रकाश, दीन दुबळ्यांचा केला विकास, दीन दुबळ्यांचा केला विकास. अज्ञानाचे असुर ते दूर पळाले, अज्ञानाचे असुर ते दूर पळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. जीर्ण रूढीच्या जीर्ण चालीरीती, नष्ट केल्या देऊन मूठ माती, नष्ट केल्या देऊन मूठ माती. अंधश्रद्धेचे सारे रान जळाले, अंधश्रद्धेचे सारे रान जळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. साऱ्या ग्रंथाचा करुणिया संग, बुद्ध धम्म तू होता सिदंग, बुद्ध धम्म तू होता सिदंग. मानवाला मग जीवनाचे महत्त्व कळाले, मानवाला मग जीवनाचे महत्त्व कळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. निर्जीवात या टाकीला जीव, बौद्ध अमृताने केले सजीव, बौद्ध अमृताने केले सजीव. प्रथम हे जीवन तू मार्गी वळाले, प्रथम हे जीवन तू मार्गी वळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. धन्यवाद.